घेऊया. तर अहिल्यादेवी किर्लोस्करला अजूनपर्यंत माहित नसतं की आदित्य आणि पारूचं हे प्री वेडिंगच्या टायमिंगला म्हणजे शूटिंगच्या वेळेस ह्या दोघांचं देखील लग्न झालेलं आहे. कारण की आतापर्यंत अहिल्यादेवीला असं वाटत असतं की पारू आणि पारूच्या होणाऱ्या नवऱ्यासोबतच तिचं लग्न झालेलं आहे. परंतु या पाठीमागं खूप मोठं रहस्य असतं, ते आतापर्यंत अहिल्यादेवीला समजलेलंच नसतं. परंतु पारूने मात्र अहिल्यादेवीला सांगण्याचा सगळं काही प्रयत्न केलेला असतो, पण अहिल्यादेवी किर्लोस्कर त्यावेळेस झोपी गेलेली असते. त्याच्यामुळे पारूला वाटतं की अहिल्यादेवी किर्लोस्करने काही देखील ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे पारू स्वतःलाच खूप दोष देत असते. तिकडे आता प्रीतम देखील म्हणत असतो आदित्यला की लवकरात लवकर दादा काही केले आईला सगळं सत्य सांगून टाक, जर आईला बाहेरून कळालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर इकडे ही पारू ते फक्त एक लग्नाचं शूटिंग होतं हे लक्षात घेतच नाही, कारण की तिला वाटतं की आदित्यसोबत तिचं खरोखर लग्न झालेलं आहे. कारण की एकदा का मंगळसूत्र गळ्यामध्ये आलं की बाईचं खरं अस्तित्व तिथूनच सुरू होतं आणि तिचं लग्न झाल्याचंच जमा असतं. हे सगळं काही पारूला वाटत असतं. परंतु मात्र पारू अजिबात देखील ऐकून घ्यायला तयार नसते आणि आदित्यलाच आपला होणारा नवरा म्हणजेच आपला झालेला नवरा मानत असते आणि त्याच्यामुळे सारखं सारखं देवाची पूजा देखील करत असते आणि म्हणत असते की आतापासून आदित्य सर म्हणजेच माझं सर्व काही आहे. तर इकडे आता आदित्यला देखील लग्नासाठी स्थळ पाहायला सुरुवात झालेली असते. तर इकडे या दिशा आणि दामिनीचा दोघींचं देखील प्लॅनिंग सुरू झालेलं असतं, कारण की तिकडून ती दिशा या दामिनीला सांगत असते की आता तू जाऊन सगळ्यांसमोर असा फटाका फोड की जेणेकरून आदित्यचं लग्नच झालं नाही पाहिजे, कारण की आदित्यचं खरं काय सगळं सत्य अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलं. तर इकडे प्रीतमला देखील डाऊट आलेला असतो की हरीश अचानक लग्नातून गायब झाला आणि एवढं मोठे इव्हेंट होतं त्यामध्ये दिशा अजिबात देखील नव्हती, म्हणजेच हरीश आणि दिशा या दोघांचं काही ना काही कॉन्टॅक्ट तर नसेल ना, कारण की हे दोघे जण गायब कसं काय होऊ शकतात आणि एवढं मोठे इव्हेंट असून देखील दिशा त्या ठिकाणी आलीच कसं काय नाही. तर इकडे आता आदित्य देखील म्हणतो की काही जरी झालं तरी हरीश गायब का झालता याचा देखील शोध घेतलाच पाहिजे. तर इकडे आता आदित्य आणि पारू दोघे जण देखील बोलत असतात, पण त्यावेळेस मात्र पारू आदित्य जे काही बोलतोय ते काही देखील ऐकूनच घेत नसते, कारण की पारूच्या मनामध्ये सारखं एकच गोष्ट असते की आपला आता आदित्य सरांसोबत लग्न झालेलं आहे, पण काय सत्य खरं आहे हे अजिबात देखील पारूला ऐकून घ्यायला तयार राहिलेली नसते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करला मित्रांनो सगळं काही सत्य समजतं, ते पण ही मूर्ख दामिनी सांगते. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर काय करते हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा.